नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रामलिंग धुळोबा रोडवर आळतेगावच्या हद्दीत पत्रावळ्या तयार करणाऱ्या ग्रीनवेल कंपनी सकाळी 11 वाजता अचानक आग लागून करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी सुदैवाने झाली नाही. यावेळी अग्निशामक दलाच्या 10 गाड्यांच्या माध्यमातून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मात्र यामध्ये कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रामलिंग धुळोबा रोडवर आळते गावच्या हद्दीमध्ये इचलकरंजीमधील अनिल मालपानी यांची ग्रीनवेल कंपनी पत्रावळी तयार करण्याचा कारखाना काही वर्षापासून या ठिकाणी आहे. या ठिकाणी 700 ते 800 महिला मजूर काम करतात. आज 11च्या सुमारास बॉयलरमध्ये लिकेज होऊन मोठ्या प्रमाणात आग लागली. या आगीने रौद्ररूप धारण केले होते. या ठिकाणी असणाऱ्या कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्का तयार केला जातो. या तयार केलेल्या पत्रावळ्यांना मोठ्या प्रमाणात आग लागली. तेथे काही काम करणाऱ्या महिला व पुरुषांना बाहेर जाण्याचे आवाहन करण्यात आले. तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. काही लोकांनी अग्निशामक दलाला फोन केला. अग्निशामक गाड्या यांना यायला उशीर झाला. कोल्हापूर, इचलकरंजी, जयसिंगपूर, घोडावत, शरद साखर कारखाना, पंचगंगा साखर कारखाना या सर्व ठिकाणच्या अग्निशामकच्या गाड्या दाखल झाल्या व आगीवर नियंत्रण मिळण्यास सुरुवात केली. पण आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे आगीचे लोट 4 ते 5 किलोमीटरपर्यंत दिसून येत होते. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. सोमवारी पत्रावळी कारखान्याला आग लागल्यामुळे अनिल मालपानी यांचे मात्र कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशामक दलाचे कर्मचारी करत होते. डोळ्यासमोर कंपनी जळत असल्यामुळे महिलांच्या डोळ्यांमध्ये अश्रू अनावर झाले होते. आगीवर नियंत्रण मिळवण्यात बऱ्याच वेळानंतर यश आले आहे. या आगीमुळे कंपनीचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.